नमस्कार मित्रांनो, मी आहे पूजा. pooja ची दुनिया या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज देवीचा तिसरा दिवस आहे, म्हणजे घटस्थापनेचा तिसरा दिवस आहे आणि आज रंग आहे निळा. तर रोजच्यासारखंच मी आज पण मस्तपैकी देवपूजा करणार आहे छानपैकी. आणि सगळं म्हणजे आज फुलं जास्त नाही मिळाली, तर आज दुसरी पण फुलं व्हावी लागतील. तर जिजं चाललंय मध्ये मध्ये की मला पण घे, आणि जेव्हा मी तिला घेते तेव्हा तिला नखरा येतो, म्हणजे की तिला यायचं नसतं. तर तुम्ही बघा आता तिला कसं, हे बघ, तिला आता असं मध्ये मध्ये काम करायचं आहे, कारण महेश जरा काम करतोय, त्याच्यामुळे तिला ते पण करायचं आहे. आणि जेव्हा मी तिला घेते, तिला घ्यायचं असतं तेव्हा तिला नखरा येतो. तर मी आता माझी कामं उरकून घेते. पहिली मेन म्हणजे देवपूजा करून घेते. ही आमची जिजा, ही बघा कशी रडते. हा, तिला सारखं सारखं उचलून हवंय. बघा बघा बघा, ही बघा ही बघा ही बघा, ही बघा ही बघा. बापलेकीचा नाश्ता चालला होता सकाळ सकाळ जेवण. रात्रीचं मच्छीचं कालवण होतं, त्याच्याशी महेशचा नाश्ता चालला होता. आणि जिजाला काय बाव हवाच असतो, जेवढं असेल तेवढं कमी. आणि माझा उपवास होता, त्याच्यामुळे मी तिला अगोदरच भाजीशी भरवलं होतं, त्याच्यामुळे तिला नुसता नंतर बाव खायचा होता, म्हणून महेश तिला भरवत होता. बघा, बाव म्हणजे जिजाचा जीव. ती बाव असलं की सारखं नुसता बाव खायचा असं तिचं ठरलेलं असतं. ते छान किंवा काय असं करायची तिची ॲक्शन चालू असते. महेशने खाल्लं तरी तिला लगेच लगेच हवं असतं. ठेंगा दाखवते म्हणजे यम्मी झालंय वगैरे असं. त्याच्यानंतर मी घरी गेलो होतो, माझं जरा काम होतं. येताना तांदूळ घेऊन आलेलो, ते तांदूळ थोडेसे चालवले, कारण त्याच्यामध्ये बारीक थोडी कणी असते, ती जर नाही काढली तर मग भात थोडासा नरम होतो, म्हणून मग थोडंसं चालवून घ्यावं लागतं. कारण मला काय एवढं जमत नाही, पण मी माझ्या परीने मला जमेल तसं मी करते, कारण ऑप्शन नाही आहे, दुसरं हेल्पिंगला कोण नाही आहे. कारण इथून पुढे आपली कामं आपल्यालाच करायला पाहिजे आणि ते शिकलं पाहिजे जे गरजेचं आहे ते, असा माझा रूल आहे. म्हणजे की प्रत्येक वेळेस कोणावर तरी अवलंबून राहणं हे मला नाही पटत. हां, तब्येत बरी नाही आहे किंवा काहीच प्रॉब्लेम आहे तर ठीक आहे, जे जे मला जमतं, जे मी करू शकते ते मी सगळं करते. आणि ते एका बाईला जमलंच पाहिजे, कितीही मॉडर्न झालं तरीसुद्धा. म्हणजे माझ्या परीने मी सगळं करते. तुम्ही बघू शकता कसं जमतंय ते मला सांगा नक्कीच कमेंट करून, जमलंय की नाही ते.
कारण मग पाखरं वगैरे पडली की मग ते तांदूळ काय एवढे आम्हाला दोघांना, जिजा काय शुभ्रा काय एवढा भात खात नाही, पण दोघांना काय लगेच महिन्याला संपत नाही, मग कुठे बरड पडते किंवा आळी लागते कधी कधी, त्याच्यामुळे मग कडवा लिंबाळा वगैरे. आणि रात्रीचा असा आमचा प्रोग्राम चालू होता, कारण नाचायची हौस आम्हाला दोघींना पण आहे, पण कुठं जात येत नसल्यामुळे मग असंच ठरवलं की नाचायचं म्हणून. आणि खूप एन्जॉय केलं. जिजाचं चाललेलं मध्ये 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 मध्ये. तर अगोदर मी कपडे वगैरे चेंज केले होते, नंतर गाऊन वगैरे घातला होता, पण महेश म्हणतो की व्हिडिओ टाकायची आहे तर मग काहीतरी ड्रेस वगैरे घाल, चेंज कर. आणि मग काय, मग मला तर तेवढी संधीच हवी असते. आणि हा पण ड्रेस मी शिवला होता आणि त्याचं मी घातला नव्हता तो, त्याच्यामुळे मुहूर्त नव्हता लागला. मग आज ठरवलं की आहे वेळ आहे तर मग घालून घेऊया, कारण हा ड्रेस असा आहे की गरबा खेळायला गावात नाही घालू शकत, कारण एवढा खराब होऊन जाईल एवढ्या मेहनतीने शिवलेला, म्हणून म्हटलं आजच घालून घेऊया. आमचा डान्स मायलेकीचा कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. जिजाचं असं म्हणणं होतं की मी तिला उचलून घ्यावं, पण मी काय तिला उचलून घेतलं नाही, कारण मला ते, कारण आज मी नुकतीच डॉक्टरकडून पण आले होती आज संध्याकाळी, म्हणजे जरा कंबर दुखत होती, जरा कुठे बरे वाटल्यावर लगेच उड्या मारायला सुरुवात केली. महेशचं असं म्हणणं होतं की कामं करायला सांगितलं की तुझी कंबर दुखते, पण नाचायला तुझी कंबर दुखत नाही. म्हणून मग माझं असं चाललं होतं की असू दे, एन्जॉय करायचं तर मग कुठे करणार आम्ही, मग काहीतरी ऑप्शन म्हणून मग आम्हीच थोडासा साऊंड लावला, ब्लूटूथ लावला, त्याच्यावर गाणी लावली आणि खूप एन्जॉय केलं. काहीतरी आपली हौस म्हणून करायलाच हवं. मग माझी मुलगी माझी सपोर्ट सिस्टम आहेच, त्याच्यामुळे मग काय ठरवलं होऊन जाऊ दे काय व्हायचं ते. महेशला काय व्हिडिओमध्ये यायचं नसतं म्हणून तो एकदा घरातच बसून राहिला. तर आज मस्त आम्ही मायलेकींचा डान्स केला आहे, कारण का आम्हाला जाता येत नाही आहे घरी आणि मन तिकडे गुंतलं आहे की सगळे खूप मज्जा करत असतील किंवा काय, पण नाही जाऊ शकत, ऑप्शन नाही आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं की घरीच काहीतरी करायचं. मग साऊंड लावला, त्याच्यावर डान्स केला, खूप मज्जा केली. आणि मायलेकी आम्ही आमचे एन्जॉय करण्यासाठी पुरेसे आहोत, कारण बरंच असं आहे की काही कारणं आहेत की मला त्याच्यामुळे घरी नाही जाता येत. माझ्या घरी मी जाऊ शकते, पण नंतर मग मला गुड्डी येणार आहे तेव्हा मला जायचं आहे, त्याच्यामुळे मला नाही जाता येत. कारण मग सर काय बोलतील किंवा काय, मग सगळाच विचार करावा लागतो. म्हणून मग ठरवलं की राहू दे, आपण घरीच एन्जॉय करूया. तर तुम्हाला नक्की सांगा की आमचा दोघींचा डान्स कसा वाटला. आम्ही खूप एन्जॉय केलं. हवं तसं एन्जॉय करता येतं की लोकं बघतील किंवा आपण कसं नाचतोय, कशा उड्या मारतोय, हा विचार येत नाही, कारण आता आम्ही घरीच करतोय. त्याच्यानंतर अगोदर ठरलं नव्हतं की ड्रेस वगैरे घालून असं काय करायचं, तर मग महेश बोलायला लागला की नको असं काय, म्हणजे गाऊनवर वगैरे नको ड्रेस घालून, म्हणून मग मी शिवलेला ड्रेस होता आणि तो घातला पण नव्हता मी. मग तेच निमित्त की त्याने मग तोच ड्रेस घालून डान्स केला. तर मला खूप भारी वाटलं, म्हणजे खूप फ्रेश झालं, म्हणजे की चेहरा खूप असं एवढ्या दिवसाचं होतं आणि किती काय दुखत असलं तरी अशा वेळेस काही दुखत नाही. तर मला नक्की कमेंट करून सांगा की आमच्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही किंवा कसं काय. तर pooja ची दुनिया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप प्रेम द्या. आणि बस आजचे व्हिडिओ इथेच मी स्टॉप करते. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.